नमस्कार, चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. या व्हिडिओचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. जे राज्य देशामध्ये उद्योग आणि आर्थिक क्षेत्रात प्रगत असे राज्य मानले जात होते, आता त्याच राज्यामधून उद्योग पळ काढताना दिसत आहे, जे की तुमच्या आमच्यासाठी आणि एकंदरीतच maharashtra राज्यासाठी धोक्याची घंटा मानली जात आहे. यावरून राजकीय पक्ष एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करताना दिसत आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला खरी वस्तुस्थिती समजेल की maharashtra कोणत्या गोष्टीमध्ये फेल होत आहे. ज्या राज्यामध्ये सर्व काही आहे, मग उद्योग महाराष्ट्राच्या बाहेर का जात आहे? हे मी यासाठी म्हणत आहे की मागच्या आठवड्यात पंतप्रधान आर्थिक सल्लागार परिषदेने महाराष्ट्राची चिंता वाढवणारा एक रिपोर्ट दिला आहे. त्या रिपोर्टनुसार महाराष्ट्राची मागील दहा वर्षात आर्थिक प्रगतीमध्ये घट झाल्याचं दिसतंय. त्या रिपोर्टनुसार देशाच्या जी डी पीमधला महाराष्ट्राचा वाटा पंधरा टक्क्यावरून तेरा टक्क्यापर्यंत कमी झाला आहे. म्हणजे एकूण दोन टक्क्याची घट मागील दहा वर्षात झाली. असे काय घडत आहे महाराष्ट्रामध्ये की महाराष्ट्राच्या आर्थिक विकासामध्ये घट होताना दिसत आहे? महाराष्ट्रातून उद्योग बाहेर का जात आहेत? महाराष्ट्राचं राजकारण कोणत्या दिशेने जात आहे? उद्योग जर दुसऱ्या राज्यात गेले तर महाराष्ट्राचे भविष्य कसे असेल? त्याही पुढे Marathi माणसाचे भविष्य कसे असेल? हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. त्या अगोदर आपण पाहू की एखादा उद्योग राज्यामध्ये कसा येतो, कोणत्या कोणत्या गोष्टी तपासल्या जातात. एखादा उद्योग जर राज्यात येणार असेल तर त्या अगोदर ती कंपनी त्या राज्याचा रिसर्च करते, सर्वे करते. त्या रिसर्चमध्ये बऱ्याच गोष्टीवर प्रकाश टाकला जातो, जसे की ज्या एरियामध्ये ती कंपनी सेटअप करणार आहे त्या एरियामध्ये वॉटर अवेलेबिलिटी आहे का, लँड ॲक्विजिशन अवेलेबल आहे का, लँड ॲक्विजिशनची प्रक्रिया कशी आहे, इलेक्ट्रिसिटी इलेक्ट्रिसिटीचे रेट कसे आहेत, road connectivity, air connectivity, rail connectivity, labour available आहे का, स्किल्ड अनस्किल्ड मॅनपॉवर अवेलेबल आहे का, state and local political support कसा आहे, त्या एरियामधला लॉ अँड ऑर्डरची सिच्युएशन काय आहे, ट्रॅफिक कंडिशन काय आहे, स्टेट गव्हर्नमेंट स्टॅबिलिट स्टॅबिलिटी कशी आहे, हां मार्केटची कनेक्टिव्हिटी, लेबर लॉज काय आहेत तिथले रेग्युलेशन्स, स्टेट अँड सेंट्रल गव्हर्नमेंटचे टॅक्सेस, रॉ मटेरियल अवेलेबल आहे का किंवा ते ट्रान्सपोर्ट करण्यासाठी रोड आहेत का, मिनिमम वेजेस रेग्युलेशन काय आहेत स्टेटचे, बिझनेस रजिस्ट्रेशनची प्रक्रिया कशी आहे, ईज ऑफ डुईंग बिझनेस आहे का, एन्व्हायरमेंटल क्लिअरन्ससाठी किती वेळ लागणार आहे, ह्या सर्व गोष्टींचा विचार करून ती कंपनी फॅक्टरी सेटअप करण्यासाठी त्या राज्याचा विचार करते आणि त्यानंतर ती कंपनी कोणत्या राज्यामध्ये आपली फॅक्टरी सेटअप करायची हे ठरवते.
ह्या सगळ्यामध्ये maharashtra एक नंबरला आहे. आणखी काही बरेच असे काही maharashtraचे प्लस पॉईंट आहेत ज्यामुळे उद्योगाची पहिली पसंती maharashtra असते. जसे की प्लेझंट क्लायमेट आहे, ग्रीन स्पेस आहे, कल्चरल डायव्हर्सिटी आहे, well road connectivity, air connectivity, land available आहे, तिथले इलेक्ट्रिसिटी अवेलेबल आहे, well maintain M I D Cs आहेत, इन्फ्रास्ट्रक्चर फॅसिलिटीज आहेत, फ्लेक्झिबल मिक्स कल्चर आहे, पॉलिटिकल सपोर्ट आहे, पॉलिटिकल स्टॅबिलिटी आहे, लेबर अवेलेबिलिटी आहे, skilled well developed I T hubs आहेत, well road connectivity, rich agriculture. सर्वात महत्त्वाचं क्राईम रेट. देशाच्या एकूण एक्सपोर्टपैकी maharashtraचा वाटा चाळीस टक्के, देशाच्या एकूण जी डी पीपैकी maharashtraचा वाटा पंधरा टक्के, देशाच्या एकूण invest F D foreign direct इन्व्हेस्टमेंटपैकी maharashtraचा वाटा पस्तीस टक्के, पर कॅपिटा इन्कम हायर आहे, जी डी पी ग्रोथ सतरा टक्के, रिच एज्युकेशनल ट्रॅडिशन आहे. दरवर्षी one point one million student graduate होतात आणि वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये का जातात. इंडस्ट्रीयल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट आहेत, वेल डेव्हलप्ड इन्फ्रास्ट्रक्चर आहे, रिच ॲग्रिकल्चर प्रोड्यूस आहे, थाउजंड ऑफ इंजिनिअरिंग कॉलेज आहे, फेवरेबल इंडस्ट्रीयल पॉलिसी आहे, सेकंड लार्जेस्ट कन्झ्युमर बेस आहे. आणखीही सांगायचं म्हटलं तर बरेच पॉईंट आहेत, जसे बिगेस्ट मॅन्युफॅक्चरिंग हब आहे, इंडस्ट्रीयल कॉरिडॉर्स आहेत, जसे की पुणे, मुंबई, कोकण, नाशिक, औरंगाबाद हे मोठे मोठे इंडस्ट्रीयल कॉरिडॉर्स आहेत. एवढे असूनही maharashtraतले उद्योग परराज्यात जात आहेत हे मनाला खटकत आहे. त्याचे कारणे आपण बघूया. मागील दहा वर्षामध्ये maharashtraत राजकीय अस्थिरता निर्माण झाली आहे, त्यामुळे राजकीय will power किंवा इच्छाशक्ती कमी झालेली आहे. बिझनेस करण्यासाठी लागणारी कॉस्ट वाढलेली, जसे की land cost, labour cost, living cost. त्यामुळे हाय वेजेस, हाय सॅलरी कंपनीला द्यावी लागते. त्यामुळे कॉस्ट ऑफ ऑपरेशन वाढलेली, जी कॉस्ट दुसऱ्या राज्यामध्ये कमी आहे. त्याचबरोबर लॉजिस्टिक कॉस्ट पण वाढलेली आहे. लोकल लेवलवरती इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये सुधारणा केल्या गेलेल्या नाही आहेत, रोड ट्रॅफिक कंडिशनमध्ये सुधारणा झाल्या नाही. स्वतःचे राजकीय अस्तित्व टिकवणे त्यासाठी सुरू केलेल्या योजना आणि त्या योजनामुळे राज्यावर येणारा आर्थिक बोजा, तो आर्थिक बोजा कमी करण्यासाठी सरकार टॅक्समध्ये वाढ करत असते, स्टॅम्प ड्युटीमध्ये वाढ करत असते. Petrol, diesel, C N G दरात वाढ होत चाललेली आहे. मा त्याचबरोबर महागाई वा महागाईसुद्धा वाढत आहे. या सगळ्याचा परिणाम सामान्य माणसावर होत असतो. त्यामुळे जनतेचे आर्थिक गणित बिघडत असते, पर्चेसिंग पॉवर कमी होत असते, त्यामुळे मार्केटमध्ये मंदी दिसून येत आहे. याचा परिणाम उद्योगावर होत असतो. इलेक्ट्रिसिटी अवेलेबिलिटी आणि त्याचे रेट्स. महाराष्ट्रामध्ये इलेक्ट्रिसिटीचे रेट भारतामध्ये सर्वात हाय आहेत. ते रेट कसे कमी होतील याचा विचार सरकार करत नाही. नवीन इलेक्ट्रिसिटी इन्फ्रास्ट्रक्चर उभा करण्यात maharashtra पूर्णपणे फेल झालेला आहे. एन्व्हायरमेंटल क्लिअरन्स किंवा रजिस्ट्रेशन प्रोसेस साधी आणि सरळ करण्यात maharashtra फेल झाला आहे. फॅक्टरी सेटअप करण्यासाठी लागणारे आवश्यक ते रेग्युलेटरी कंप्लायन्ससाठी लागणारा वेळ कमी करण्यात maharashtra फेल झालेला आहे. म्हणजे क्विक अप्रुव्हल सिस्टम डेव्हलप करण्यात आलेला नाही आहे, त्यामध्ये maharashtra फेल झालेला आहे. जमीन संपादन करण्यासाठी लागणारा वेळ, पैसा अधिक आहे. तसेच त्यासाठी आवश्यक कायदेशीर प्रक्रिया सरळ आणि सोपी करण्यात maharashtra सरकार फेल झालेला आहे. कॉन्ट्रॅक्टर अधिकारी वर्गाचा भ्रष्टाचार कमी करण्यात maharashtra फेल झालेला आहे. रोड ट्रॅफिक मॅनेजमेंटमध्ये सुधारणा करण्यात फेल झालेला आहे. रोडची कंडिशनमध्ये सुधारणा करण्यात प्रशासन पूर्णपणे फेल झालेला आहे. क्वालिटी इन्फ्रास्ट्रक्चर उभा करण्यात maharashtra फेल झालेला आहे. छोट्या आणि मध्यम उद्योग टिकवण्यासाठी आवश्यक ती पावले उचलले गेलेले नाही आहेत, त्यामुळे छोटे उद्योग बुडेला आहे. दोन हजार चौदा नंतर इंडस्ट्रियल डेव्हलपमेंटसाठी आवश्यक ती सुधारणा केली गेलेली नाही आहे किंवा इंडस्ट्रियल पॉलिसीमध्ये सुधारणा केली गेलेली नाही आहे. असे अनेक कारणामुळे राज्यातील उद्योग महाराष्ट्राबाहेर जात आहे. आता हे असेच चालू राहिले तर याचा परिणाम महाराष्ट्रावर काय होऊ शकतो ते आपण पाहूया. बेरोजगारीची समस्या अधिक जाणवत आहे. क्राईम रेटमध्ये वाढलेला आहे. छोटे आणि मध्यम उद्योग आर्थिक परिस्थिती कमजोर होत आहे किंवा छोटे उद्योग बुडीत निघून बंद पडत आहेत. सामान्य जनतेची आर्थिक परिस्थिती ढासळत चाललेली आहे. सुशिक्षित बेरोजगार संख्या वाढत आहे. राज्याची अर्थव्यवस्थामध्ये सुधारणा होत नाही आहे. याचा परिणाम राज्याचा विकास मंदावतोय. सर्वात वाईट म्हणजे देव न करो अशी परिस्थिती निर्माण होईल की स्थानिक Marathi माणसांना परराज्यामध्ये कामधंदा शोधावा लागेल. महाराष्ट्रामधून कामगार वर्ग दुसऱ्या राज्यात स्थलांतरित होणे, एम I D C ओस पडत जाणे.
बिग कॉर्पोरेट ऑफिस स्थलांतर किंवा बंद पडत आहेत. छोटे किंवा मध्यम उद्योग जसे hotel, tours travels, tourism sector आहे, ॲटोमोबाईल सेक्टर आहे, रिअल इस्टेट किंवा बांधकाम व्यवसाय असे अनेक उद्योग बंद पडू शकतात. त्यामुळे महाराष्ट्राचा बिहार होण्यास सुरुवात झाली की काय अशी शंका यायला लागली. यावर वेळीच उपाययोजना करणे आवश्यक आहे. या सगळ्याला महाराष्ट्रातील राजकीय नेते व प्रशासन जबाबदार आहे. केंद्र सरकारमध्ये एकाच राज्याचा दबदबा आणि पॉवर असणे आणि त्या पॉवरचा दुरुपयोग करून महाराष्ट्रात आलेले उद्योग शेवटच्या क्षणी तो उद्योग दुसऱ्या राज्यात पळवले जातात आणि महाराष्ट्रातील नेते हातावर हात धरून गप्प बसतात. हे नेते मंडळी तो उद्योग आपल्याच राज्यात राहील त्यासाठी काहीही करत नाही आहेत. या अगोदर महाराष्ट्रामध्ये अशी राजकीय परिस्थिती कधीही निर्माण झालेली नव्हती. सरकार पाडापाडी किंवा पक्ष फोडाफोडीचे राजकारण राज्याच्या आणि जनतेच्या हिताचे नाही आहे. म्हणून दुसरे काही नसले तरी दोन हजार चौदापूर्वी राज्यामध्ये उद्योगाला एक स्थिर वातावरण होते, पोषक वातावरण होते असे म्हणावे लागले. त्यामुळे उद्योग राज्यामध्ये स्थिरावला. परिणामी राज्याची अर्थव्यवस्था मजबूत बनली होती. ती आता कुठेतरी कमजोर होताना दिसत आहे. राज्यावर कर्जाचा बोजा वाढत चाललेला आहे. याचा विचार सरकार आणि राज्यकर्त्यांनी करायला हवा, तोही निस्वार्थपणे.